पूर्ण. सगळे देव मृत्यूग्रस्त आहेत. इंद्रदेव जरी झाला तरी त्याला सुद्धा मारावं लागतं. मग पुण्याची पावटी सरे
सवेची इंद्रपणाची उठी उतरे.
तुम्ही माझ्याकडे तोंड करून बसा इकडं. ब्रह्मदेव झाला तरी त्यालाही मारावं लागतं. गीतेमध्ये भगवान म्हणतात, आ ब्रह्म भुवनान लोका पुनरावर्तिनो अर्जुन. ब्रह्मदेव सुद्धा मरतो, पण भगवान परमात्मा नित्य आहे. त्यामुळे ज्याला जन्म मरणातून निवृत्त व्हायचं असेल त्याने भगवंताचं भजन केलं पाहिजे. आणि म्हणून असे नारद महर्षी द्वारकेत आले आणि द्वारकेत नारद महर्षी भगवंताच्या प्रेरणेने वसुदेवांच्या घरी गेले. आपल्या घरी संत आले, अचानक संत आले. समजायचं आपलं आज काहीतरी भाग्य त्या ठिकाणी उदयाला आलेलं आहे. भाग्याचा उदय ते जोडी संत.
ते पाय.
तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा.
तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा.
आता सगळ्यांच्या स्वस्ती करता, कल्याणा करता, ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांची काळजी करतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आई.